बघतो कुठं कुठं चालले.
आजची तारीख दोन, दुपारी दोन.
बारा.
नाही, दोनच तारीख ना आजची. हा.
हा.
बोटिंग बोटिंग बंगाल खाडी आणि समुद्र आणि वेल फिशल भेट द्यायची आणि अलारनाथ मन अलग अलारनाथ मंदिर, कृष्ण मंदिर, परत हॉटेलला जा, जेवण आणि विश्रांती किंवा मार्केटमध्ये केल्यानंतर रात्रीचा मुक्काम.
अल्लाह कृष्ण मंदिर. <laughs>
अजून काही?
अजून नाही काही. नाश्ता काय आहे?
नाश्ता मिसल आहे. आम्ही खाली बा.
सर्वांना तर ब्लॉगची सुरुवात आज, म्हणजे काल आम्ही ब्लॉगचा एंड केला नाही कारण जाम थकलेलो होतो, म्हणून डायरेक्ट आजच केली सुरुवात. आणि आज चाललोय फिरायला बाहेर. काल तर जगन्नाथपुरीचं दर्शन झाला, आता बाकी ठिकाण आहेत तिथे जाऊ. मिसल आणि ब्रेड आहे. फोटोशूट झाले आणि बाकीचे लोक आली नाही तर म्हणून अजून निघलो नाही, तर आता निघू. बघा अर्धी आली आणि अर्धी आली नाही. आणि तवर मग आम्ही फोटोशूट करता, तर बाकीचे येतील तेव्हा निघू. सगळी बोटिंगला आणि इथं गर्दी जाम आणि ऊन पण जाम लागतं, उन्हाचं जाम वैताग येतो. त्या घेतल्या आणि त्या बी मॅचिंग मॅचिंग आहे ना. बघा या बघा, एक दोन आणि अजून तीन, अजून दोन तीन जणी आहेत, त्या पण घेतल्या. नवरा बायकोचा जीव बघा कवरा हात पण सोर नाही. तिकडे बघा काही.
यांना बोलवा इकडं.
आणि इथं आम्ही सगळी बसलो. तुला भीती वाटत का ध्रुवी? तुला भीती वाटत का?
नाही नाही, बिलकुल नाही.
परी घाबरत बघ कौरी. बोट चालू झालेली आहे,
दाखवायला बरोबर असतं ना. ना आता काय चालतं मला काही.
पार झाली आता. पाणीच पाणी. मम्मी पप्पा सर चालले. ए ठोकली ठोकली. सर्व तिकडे बसतात. आमची आई पण व्हिडिओ बनवत. सगळ्याही पोज द्या. आता बाबांनी टोपी घातले. बाबा ऐकर त्यांनी पोज द्या. टायटॅनिक.
पडशील बस.
हो, मी येऊ
जा.
रोज रोज.
टायटॅनिक वाल्यांना फोन कर, दिसत नाही.
मोबाईल से इधर भेजो.
हाँ, हम कब से वेट कर रहे हैं डॉल्फिन वाले. डॉल्फिनच नाही दिसत इथं. केला का बाबा फोन? तो बघा डॉल्फिन.
आता दिसलेला आहे.
थोडासा दिसला लगेच. अय्या.
यो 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 यो
दिसला दिसला, डॉल्फिन दिसला.
थांबा गाडी थांबा.
गेला.
तो तिकडे पुढे चालले बघ, समोर चालले.
हा, जावा जावा जावा.
बाबा चालले बघ.
झुमकर त्याच्या झुमकरच्या वरती येईल बघ.
थांब सिद्धिका, कानावर.
एक झलक दाखवतो ती.
हे बघ, हे बघ, हे बघ, चालले ना बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, चालले बघ.
बाबा बाबा त्याला आउट आहे आम्ही. गाईस, तुम्ही बघितला ना कसा डॉल्फिन? आम्ही त्याचा पिछाच करत होतो.
ओ, मस्त मस्त मस्त, very nice, very nice, very nice. Bye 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 bye.
रुको रुको अंकल, रुको अंकल. मासा मासा कोलबी होती वाटत.
हे बघ, इथे येतील बघ, इथे येतील बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, चालले ना बघ. दोन्ही बाई हे चालले ना, हे चालले. हे बघ, इथे निघाल बघ पुढे तो. हे बघ ना. अरे निघ ना वरती भाई, निघ ना, निघ वरती, निघ वरती, निघ वरती, निघ. तो बघ, दोन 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 पुढे गेला.
डॉल्फिन बघायची कोशिश. दिसला.
गाईस, आम्ही बी आर मारती ना.
हा नाही, इकडे निघ. थांब रे, मला पुढे आम्ही.
नाही हो, आपण पुढे गेलो.
पिंगला फोन केलता तर आली बघ. बाबा. तीन चार डॉल्फिन दिसतात ते बघा.
असं दाखवलं ना. असतील तेव्हा तेव्हा तिथं
एकदम निरखून बघायला लागतं तेव्हा दिसतात, नाही तर लगेच गायब होतात.
पण इथं भारी आपल्या बोटीच्या एकदम जवळ जवळ आलं.
एकदम असं बोटीच्या जवळ जवळ आलतं आपण.
हा, आपल्या मस्त बोटीच्या जवळ.
शकता पाणी वेगवेगळा दिसत. हे बघा, तो बघा, वेगवेगळा कलर आहे बघा, एकदम परफेक्ट समजत. वेगवेगळा दोन्ही साईडला कलर.
पुरा बोंबलून बोंबलून सर्व आम्हाला खायला भेटले.
चिंबोऱ्या
दाखवता व्हिडिओ गाईज. हे बघा, या लाल चिंबोऱ्या दाखवायला आम्हाला आणलेलं.
हे बघ, लाल चिंबोऱ्या विषारी असतात.
हा, विषारी असते. बाबू, चिंबोरी बघ.
हा हा हा
व्हिडिओ घे ना हे.
थांब ना, पाच तुझं
ओरिजिनल मोती आहे का गाईज? त्यावेळी सांगता व्हिडिओ ना.
हे बघ, मी तिकडे करता.
जे ना त्यावेळी जातेच.
या बघ, यो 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 हात.
तुम्हाला हो जे जे त्यांचा यो ना पहिला यो.
यो हा. आहे वाटाणा, बटाटा, दाल, भात, पनीर चिल्ली आणि मिठाई खायला आहे.
ये ना बघ ना.
साडे नऊ वाजता चालल्या बीचवर सगळी. बघा, चला जाऊया बीच फिरायला. त्या गवसात घेतले आणि इथं बघा कवऱ्या भारी लाइटिंग लावल्या. या फोन मध्ये असं दिसतं पण समोरच्या भारी दिसत. अर्धी मंदिरात चालल्या आणि अर्धी आम्ही बीचवर चालल्या फिरायला. फ्री म्हणून रिक्षावाल्याने साकरला डायरेक्ट. रिक्षान कवरी गर्दी मेंढरा चेमल्यानी बघा.
रिक्षावाला बरा मानला.
कारण की इथं दोन म्हणजे सीट, एक ते साईडला, एक या साईडला. आणि इथं बघा कवरं भारी भारी म्हणजे दुकानं सगळी. आणि वालू बघा कवरी इथपासूनच कवरी वालू आहे बघ. आणि इथं सगळी भांड्यांची दुकानं. आता पुढे चालल्या बघू अख्खा बीच फिरायचा.
ए, तुला समजत नाही ग.
भारी भारी मूर्ती आहे बघ.
या चार टकले.
चार गती.
जगन्नाथ मंदिर.
कानावर डोळ्यावर
देखने का नाही सुनने.
मम्मी, तुम्ही कंचा घर बनवत घेतले रे? हा, याव ताजमहल बनवत घेतले का? इकडं बघ.
ही पट्टी आहे पट्टी.
ए, नीट बनवा जरा चांगला.
तो बोलला.
चाल चाल, हाय कर, हाय हाय बोल. अख्खा रे तीन माकले आणि लाटा बघ खरे भारी येत आणि बघ समुद्राचा आवाज बघा खवरा येतो. आणि त्याच्या समोरच स्मशानभूमी आहे आणि तिथं ना चोवीस तास शव जळत असतात ना. आली पण जलत वास सुटले. आणि इथं समुद्र, तिथं पण लाटा जाम खतरनाक आल्या.
बघू शकता लाकडाच्या वस्तू किती सुंदर आहेत. हे बघा त्या बावल्या.